कोल्हापूर महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येते. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या तीन सराव परीक्षा घेऊन एक मुख्य परीक्षा घेण्यात येते. अशा प्रकारची परीक्षा घेणारी कोल्हापूर महानगरपालिका राज्यातील एकमेव महापालिका आहे. त्यातून महापालिकेच्या शिष्यवृत्तीचा एक वेगळा पॅटर्न तयार झाला असून काही उपक्रमशील शिक्षकांनी शिष्यवृत्ती पॅटर्नवर आधारित पुस्तिका तयार केली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन शनिवारी करण्यात आलं.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण समितीच्या वतीनं शिष्यवृत्ती परीक्षेची विशेष तयारी करून घेतली जाते. त्यामुळे शिष्यवृत्ती परीक्षेत राज्याच्या यादीत महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थी चमकतायत. तीन सराव परीक्षा घेऊन शिष्यवृत्तीसाठी एक मुख्य परीक्षा घेण्यात येत असल्यानं विद्यार्थ्यांची परिपूर्ण तयारी होते. मुख्य परीक्षेत गुणवत्ता यादीतील पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांना दरवर्षी साठ हजार याप्रमाणे सलग दोन वर्ष एक लाख वीस हजार रुपयांची शिष्यवृत्ती देण्यात येते. या परीक्षेचा फायदा शासकीय शिष्यवृत्ती परीक्षेत होत असतो. महापालिकेच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये यशाची परंपरा कायम ठेवण्याच्या उद्देशानं शिष्यवृत्तीसाठी उपयुक्त प्रश्नपत्रिकांचं संकलन असलेलं कोल्हापूर महापालिका शिष्यवृत्ती पॅटर्न हे पुस्तक काही उपक्रमशील शिक्षकांनी बनवलंय. या पुस्तकाचं संपादन प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांनी केलंय. या पुस्तिकेसाठी पुष्पा गायकवाड, संजय टोणपे, तुषार बापकर, शैलजा पाटील यांच्यासह अन्य शिक्षकांनी परिश्रम घेतले. या पुस्तकाचं प्रकाशन शनिवारी करण्यात आलं. महापालिकेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक दीपस्तंभ ठरणार असल्याचं उपायुक्त साधना पाटील यांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक आयुक्त उज्ज्वला शिंदे, शैक्षणिक पर्यवेक्षक विजय माळी, संजय शिंदे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते.
अ, शिष्यवृत्ती एक परीक्षेमध्ये अ, म्हणजे पूर्व सराव परीक्षा जी आहे त्याच्यामधून जे टॉपचे पंचवीस विद्यार्थी आहेत ते आपण सिलेक्ट करतो आणि त्यांना वार्षिक आपण चोवीसशे रुपये देतो त्यांना. त्याचा त्यांना गरीब घरातून विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या काही शाळेच्या निकडी असतील, काही विषय असतील त्यासाठी त्यांना उपयोग होतो. त्यांना काही अ, नवीन गोष्टींसाठी.